Rajmudra Banking career since 2012. Banking, staff selection, IBPS, TCS, RRB, SBI, scholarship, Navodaya, गणितीय ऑलिम्पियाड, सैनिक school, G champ, abacus and brain gym, abacus foundation, standard first to standard 8, Rukai कन्या शाळेजवळ, चैतन्यवाडी, बुलढाणा. मोबाईल नंबर 9921739550 आणि 9503162595.
City News, वसा जनसेवेचा.
बुलढाणा येथील जिल्हा सामान्य रुग्णालयामध्ये विविध पातळ्यांवर होत असलेल्या भ्रष्टाचाराचा भांडाफोड सिटी न्यूज आणि दैनिक जनसंचलनच्या वतीनं सातत्यानं केला जातोय. जिल्हा रुग्णालयात पावलोपावली होत असलेल्या भ्रष्टाचारात आणखीन एक मोठा भ्रष्टाचार समोर आला असून हा भ्रष्टाचार दिव्यांग प्रमाणपत्र वाटपात झालेला भ्रष्टाचार आहे. गेल्या 8 वर्षांमध्ये वाटण्यात आलेल्या हजारो दिव्यांग प्रमाणपत्रांमध्ये प्रचंड मोठा भ्रष्टाचार झाला असून या भ्रष्टाचारात आजवर जिल्हा सामान्य रुग्णालयात येऊन गेलेले अधिकारी आणि सध्या कार्यरत असलेले अधिकारी सामील असल्याचं स्पष्ट होत आहे. केंद्र आणि राज्य शासनाच्या वतीनं दिव्यांग आणि अस्थिव्यंगासाठी विविध प्रकारच्या सुविधा आणि सवलती दिल्या जातात. जे खरे दिव्यांग, अस्थिव्यंग आहेत त्यांना या सुविधा मिळणं अत्यंत जरुरी आहे. परंतु या सुविधांचा लाभ पात्र नसतानाही घेणारे अनेक महाभाग आहेत. त्यामुळे अनेक जण दिव्यांग आणि अस्थिव्यंग नसतानाही काही प्रमाणात दिव्यांगांचं प्रमाणपत्र मिळवून विविध प्रकारचे लाभ जिल्ह्यात मिळवत आहेत. यामध्ये सरकारी कर्मचारी मोठ्या प्रमाणावर आहेत, तसेच विविध प्रकारच्या सरकारी सवलती लाटणारे देखील आहेत. या सवलती लाटण्यासाठी तसेच सरकारी नोकरी मिळवणं किंवा नोकरीत बदलीसह विविध प्रकारचे लाभ मिळवण्यासाठी गेल्या काही वर्षांमध्ये मोठ्या प्रमाणात अनेकांनी दिव्यांग, अस्थिव्यंग प्रमाणपत्रासाठी तिकडमबाज्या करून प्राप्त केलेले आहे. हे प्रमाणपत्र प्राप्त करण्यासाठी जिल्हा सामान्य रुग्णालयात असलेल्या दिव्यांग बोर्डाशी साटेलोटे करण्यात आले. यातून कोट्यावधी रुपयांचा भ्रष्टाचार झालेला असल्याची खात्रीलायक माहिती सिटी न्यूज आणि दैनिक जनसंचलनला प्राप्त झाली आहे. सन 2016 पासून ते 2024 पर्यंतच्या 8.5 वर्षामध्ये जिल्हा सामान्य रुग्णालयातील दिव्यांग बोर्डाकडून तब्बल 21,479 दिव्यांग प्रमाणपत्रांचं वाटप करण्यात आलंय. खरे तर दिव्यांग प्रमाणपत्र वाटप करताना उमेदवाराची योग्य ती वैद्यकीय चाचणी होणं गरजेचं आहे. तसंच नियमाप्रमाणे त्याला प्रमाणपत्र दिलं गेलं पाहिजे. परंतु सिटी न्यूज आणि दैनिक जनसंचलनला मिळालेल्या खात्रीलायक माहितीनुसार दिव्यांग बोर्डाकडून अनेक बोगस उमेदवारांना दिव्यांग प्रमाणपत्राचं वाटप करण्यात आलंय. यामध्ये मोठ्या प्रमाणावर खाऊगिरी आणि खाबुगिरी करण्यात आली आहे. या खाऊगिरीच्या प्रकरणात आजवर या ठिकाणी आलेले जिल्हा शल्यचिकित्सक, प्रभारी जिल्हा शल्यचिकित्सक यांसह इतर अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी आपले हात धुवून घेण्याचं काम केलंय.
या भ्रष्टाचारातून भ्रष्ट अधिकाऱ्यांनी मोठी माया जमवली आहे आणि त्यातून आपल्या अवैध संपत्ती, अपसंपदा देखील निर्माण केल्यात. त्यातील अनेक संपत्तीची माहिती कागदपत्रांसह सिटी न्यूज आणि दैनिक जनसंचलनला प्राप्त झाली आहे. दैनिक जनसंचलन आणि सिटी न्यूज लवकर या संदर्भात पुढील कारवाई शासकीय दप्तरी पाठपुरावा करणार आहे. दिव्यांग अस्थिव्यंग प्रमाणपत्र वाटपात देखील जिल्हा रुग्णालयातील अधिकाऱ्यांनी मोठा भ्रष्टाचार केल्यानं जिल्ह्यातील अनेक खरे दिव्यांग लाभार्थी लाभांपासून वंचित आहेत. दुसऱ्यांच्या अधिकारावर गदा आणणं खरे तर हा मानवतेच्या दृष्टीनं अपराध आहे, तसेच तो कायदेशीर दृष्ट्याही अपराध आहे. सध्या पुण्यातील पूजा खेडकर यांचं हे प्रकरण ताजं आहे. पूजा यांनीही बोगस दिव्यांग प्रमाणपत्र प्राप्त करून IAS परीक्षा उत्तीर्ण केली होती. खेडकर यांच्याप्रमाणेच बुलढाण्यातील बोगस दिव्यांग प्रमाणपत्र वाटपाच्या प्रकरणाचीही सखोल चौकशी होणं गरजेचं आहे. ही चौकशी झाल्यास मोठमोठे मासे गळाला लागण्याची शक्यता आहे. या संदर्भात जोपर्यंत योग्य ती कारवाई करण्यात येत नाही, तोपर्यंत दैनिक जनसंचलन आणि सिटी न्यूज आपली भ्रष्टाचाराविरोधाच्या मोहिमेची धार कमी करणार नाही. या भ्रष्टाचारातील दोषींवरही कडक कारवाईसाठी दैनिक जनसंचलन आणि सिटी न्यूज जनतेचं प्रहरी म्हणून आपला संघर्ष करत राहणार आहे. जिल्हा सामान्य रुग्णालय भ्रष्टाचार रोगाच्या किडनं त्रस्त असून त्यावर आरोग्य केंद्रीय मंत्री नामदार प्रतापराव जाधव यांनी त्वरित उपचार करावा अशी मागणी जिल्हाभरातून होतीये. अजून बरेच काही पुढील भागात. City news Buldhana.
Maharaja Agrasen resort, Chikhli, लग्नाच्या बुकिंगसाठी एकमेव खात्रीचं ठिकाण. बुलढाणा जिल्ह्यात अति नावाजलेलं एकमेव ठिकाण. पाहुण्यांसारखे या, पाहुण्यांसारखे जा. या धर्तीवर 50 लोकांपासून 5000 लोकांपर्यंत सर्व व्यवस्था चांगल्या आणि उत्तम दर्जाच्या पद्धतीने व्यवस्था केल्या जाईल. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क अशोक अग्रवाल आणि गोविंद अग्रवाल. मोबाईल नंबर 9822897747 आणि 9011065879 आणि 7743951901. संस्था बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज, कोलवड, बुलढाणा. जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. 2024-25 प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क 9404588319 आणि 9130833024.